सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. सुपा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या सुमारे चारशे पन्नास कोटी रुपयांच्या ट्रेडर्स इन्व्हेस्टमेंट कंपनी फसवणूक प्रकरणात धक्कादायक कलाटणी झाली आहे. ज्यानं सुरुवातीला फिर्याद दाखल करून गुन्हा नोंदवून घेतला तोच फिर्यादी एजंट विनोद बबन गाडीळकर यांच्यासोबत कुटुंबातील तिघे आता संशयित आरोपी ठरले आहेत. जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आदेशानंतर दाखल गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून तपास अधिकारी पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांनी न्यायालयासमोर हे धक्कादायक वास्तव मांडलंय. तालुक्यातील जोर्वे येथील ग्रामपंचायत कार्यालयात सोमवारी माहितीच्या मागणीवरून ग्रामविकास अधिकारी यांच्यावर एकानं हल्ला केलाय. या घटनेत अधिकाऱ्याची गच्ची धरून शिवीगाळ, धमकी आणि मारहाण करण्यात आली आहे. याचबरोबर सरकारी कामकाजात अडथळा आणत कार्यालयातील प्रोसिडिंग रजिस्टरची पानं फाडून नुकसान करण्यात आलंय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून सोमवारी सकाळी ग्रामविकास अधिकारी बाजीराव केशव पवार हे नेहमीप्रमाणे कार्यालयीन कामकाज करीत होते. दुपारी सव्वा एक वाजता संगणक ऑपरेटर शिरीष इंगळे यांच्याकडे काम सुरू असताना अचानक राजेंद्र श्रीपद थोरात हा कार्यालयात आला. त्यानं पवार यांना दिलेल्या माहितीमध्ये अपूर्णता असल्याची तक्रार करत तत्काळ रेकॉर्ड दाखवण्याची मागणी केली. पवार यांनी सध्या मी मीटिंगचा अहवाल तयार करत असून तुम्ही अर्ज करून उद्या माहिती घ्या असं सांगितल्यानं थोरात संतापून कार्यालयातून निघून गेला. दुपारी अडीचच्या सुमारास थोरात पुन्हा कार्यालयात आले व लगेचच रेकॉर्ड पाहण्याचा हट्ट धरला. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीला त्रास देण्याच्या प्रयत्नासोबतच तिच्या कुटुंबियांना मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. रोहित मच्छिंद्र मोहिते, मयूर मच्छिंद्र मोहिते, मच्छिंद्र दशरथ मोहिते अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. फिर्यादी मुलगी आपल्या घरी असताना संशयित आरोपी रोहित मोहिते हा तिच्या घरात शिरला. त्यानं फिर्यादीला तुझ्याशी बोलायचं आहे, माझ्याबरोबर चल असं सांगून हात धरून छेडछाड केली आहे. यावेळी रोहितनं तिच्यासोबत लज्जास्पद वर्तन केलं. यानंतर रोहित आणि मयूर मोहिते यांनी फिर्यादीचं तोंड दाबलं. कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर येथील अर्जुन भाऊसाहेब गुरुळे यांना तोतया पत्रकाराकडून त्रास दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्वतःला पत्रकार असल्याचं भासवून बातमी न लावण्यासाठी पन्नास हजार रुपयांची मागणी करण्यात आली असून पैसे न दिल्यामुळे शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची तक्रार कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दिनांक दोन सप्टेंबर रोजी दाखल करण्यात आली आहे.
शहरात गोळीबाराच्या घटनेनंतर पोलीस प्रशासक ॲक्शन मोडवर आलेत. काल दिवसभर शहरातील विविध रस्त्यांवर सत्त्याण्णव बोगस वाहनांवर पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे रस्त्यानं अनेक वाहनधारक शिस्तीचं पालन करताना दिसले. शहरामध्ये अनेकदा मूळ कंपनीचे सायलेन्सर बदलून कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, फटाके फोडणारे सायलेन्सर गाड्यांना लावले जातात. त्यामुळे नागरिकांना, महिलांना, लहान मुलांना त्या आवाजाचा मोठा त्रास सहन करावा लागतो. तसंच बिना नंबर प्लेटच्या गाड्या देखील विविध गुन्ह्यांमध्ये वापरल्या जाण्याची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर काल शहरामध्ये अशा अनेक वाहनांवर पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील अमळनेर इथं अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत एक लाख चोपन्न हजार शंभर रुपयांचा सुगंधी तंबाखू आणि मावा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य पकडले आहेत. या कारवाईमुळे नेवासा तालुक्यातील अवैध व्यवसायांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसायावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. गुन्हे शाखेचे पथक तालुक्यात पेट्रोलिंग करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना जिरे वस्ती अमळनेर तालुका नेवासा इथं अवैधरित्या मावा आणि सुगंधी तंबाखूची चोरून विक्री होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. सदर ठिकाणी पंचासोबत गुन्हे शाखेच्या पथकानं दिनांक एक सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता छापा टाकला. शहरातील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी पोलिसांनी जोरदार कारवाई सुरू केली असून आज मंगळवारी शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पाच गावठी पिस्तूल आणि नऊ जिवंत काडतुसासोबत तीन आरोपींना जेरबंद केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी आणि त्यांच्या पथकानं सदरची कारवाई पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना श्रीरामपूरमध्ये गावठी पिस्तूल विक्रीसाठी तीन जण हे हरेगाव फाट्या मार्गे येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी हरेगाव फाटा इथं जाऊन सापळा लावला. आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला केल्याच्या गुन्ह्यात मुख्य आरोपी प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ याला मदत केल्याच्या आरोपावरून भास्कर लहानू खेमकर यांच्यावर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की एकोणतीस ऑगस्ट रोजी एका कार्यक्रमावेळी मालपाणी लॉन्स इथं प्रसाद गुंजाळ यानं त्यांच्यावर हल्ला केला. याबाबत शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला. या घटनेचा तपास सुरू असतानाच प्रसाद गुंजाळला चेतावणी दिल्याच्या आरोपावरून सह आरोपी म्हणून भास्कर लहानू खेमनर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
स्वर्गवासी मिसाळ गुरुजी यांच्या स्मरणार्थ अकोला येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेला सुमारे तीन लाखांचे दोन आधुनिक इंटरॅक्टिव्ह बोर्ड आणि विद्यार्थी वाचनालयासाठी तीनशे पुस्तकं देण्यात आली आहेत. त्याचं लोकार्पण कल्याण डोंबिवलीचे उपायुक्त रमेश मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. सुभाष मिसाळ, सुरेश मिसाळ, रत्नलाल पालवे, अलका अहवड, ज्योती मिसाळ, प्रतिभा मिसाळ, प्रवीण मिसाळ यांच्यासोबत कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. मिसाळ म्हणाले की ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेचा चेहरा मोहरा बदलत असून इंग्रजी माध्यमाच्या शाळेपेक्षा जिल्हा परिषद शाळेत दर्जेदार शिक्षण देत असून गुणवत्तापूर्ण शिक्षण शाळेत देत आहेत. मातीच्या कुंडीत गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आणि त्या मातीतून रामफळ, आंबा, हदगा, सीताफळ यांची रोपं अंकुरणारी ही संकल्पना तालुक्यातील इंदोरी गावात घरगुती गणपती उत्सवाच्या निमित्तानं एका शेतकरी महिलेनं साकारली असून हा पर्यावरणपूरक गणेश उत्सव अनेकांना भावला आहे. गावरान बियाणं जतन करणारी युवा महिला शेतकरी विजया रवी ठोंबाडे पाडेकर यांनी घराजवळच्या शेत शिवारातील तांबड्या मातीतून आपला चिमुकला मुलगा जीत याच्या मदतीनं गणपती मूर्ती बनवली. या मूर्तीत रामफळ बिया, आंबा कोय तसंच मोदकात दुर्मिळ गुलाबी मदगा बिया ठेवल्या आहेत. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.